म्हणजे संसदेमध्ये, सभागृहामध्ये एका महिलेला, महिला सदस्याला फ्लाइंग किस देणं हे कोणाच्या संस्कृतीमध्ये बसतं, ह्याचं उत्तम प्रदर्शन कालपासून ठाकरे गटातले सदस्य, खासदार, काँग्रेसचे खासदार करतायत. म्हणजे फ्लाइंग किस देणं काय मोठी गोष्ट आहे? बरोबरच आहे, कारण का संजय राजाराम राऊत हा फ्लाइंग किस देतच सगळीकडे महाराष्ट्रामध्ये फिरतो. आता त्याला संजय राजाराम राऊत म्हणायचं की महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इम्रान हशमी म्हणायचं, हा आता प्रश्न आमच्याकडे पडलेला आहे. कारण का ज्यांना महिला खासदाराकडे सभागृहामध्ये बसून फ्लाइंग किस देणं त्यांना योग्य वाटतं, मोहब्बत की दुकान वाटते, तो स्वतः त्या डॉक्टर महिलेला असेल, न्यूझीलंड हाऊसमध्ये असेल, कोणाकोणाला फ्लाइंग किस देत बसला बसतो, ह्याचे काही व्हिडिओ आमच्याकडे आहेत. म्हणून त्याला महाराष्ट्राचा राजकारणाचा मी इम्रान हशमी म्हटलेला आहे.
फ्लाइंग किस अशी एक अभद्र कृती त्या ठिकाणी केली. आणि दुसरी निंदनीय घटना म्हणजे या त्यांच्या अभद्र कृतीला काँग्रेस आणि ठाकरे गटाचे खासदार यांनी त्याला समर्थन दिलं. ही जी कृती होती ही एखाद्या टपोऱ्या मुलांच्या रोड रोमियोंसारखी होती. त्या रोड रोमियोंमध्ये आणि राहुल गांधींमध्ये काही फरक नाहीये हे त्यांनी काल त्यांच्या कृतीने दाखवून दिलेलं आहे. या पापामध्ये ठाकरे गटाचे सगळे खासदार आणि काँग्रेसचे सगळे खासदार त्या ठिकाणी सामील झाले, त्यांचा आम्ही निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय. मला आश्चर्य वाटलं की काल ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी या अभद्र कृतीला समर्थन दिलेलं आहे. ही जी त्यांची भूमिका आहे ही आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची आहे का, याबद्दल त्यांनी स्पष्टता देणं गरजेचं आहे. आपण बघितलं की मागच्याही वेळेला मराठा मूक मोर्चा जो काढला गेला, ठाकरे गटाच्या मुखपत्रातून सामनामधनं त्याला मुका मोर्चा म्हणून हिणवलं गेलं. कालची जी परिस्थिती होती, कालची जी राहुल गांधीची अभद्र कृती होती, त्याला सुद्धा प्रियंका प्रियंका चतुर्वेदींनी दिलेलं समर्थन म्हणजेच ठाकरे गटाच्या महिला विरोधी असलेल्या मानसिकवरती शिक्कामोर्तब झालंय, याचा आम्ही या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो. एका ठिकाणी संसदेत जाताना देशाचे सन्माननीय पंतप्रधान संसदेच्या पायरीवर माथा टेकवतात आणि दुसरीकडे काँग्रेसचे युवराज हे मणिपूर सारख्या त्या ठिकाणी महिलांसोबत झालेल्या अत्याचारासारख्या संवेदनशील मुद्द्यावरती फ्लाइंग किस देतात. हे भारत आणि इटलीमधला हाच फरक आहे. आपण बघितलं, या लोकशाहीच्या मंदिरामध्ये अनेक विद्वानांनी चर्चा केली आहे. देशाला प्रगतीकडे नेणारे विधेयक त्या ठिकाणी पास झालेले आहेत. देशाला कलाटणी देणारे निर्णय या लोकसभेच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी झालेत. परंतु राहुल गांधींची पात्रता, त्यांची बुद्धी ही फ्लाइंग किसकडे येऊन थांबते. मला हे सांगायचंय की हातवारे हे जे काही केलं गेलं हे विनयभंगाच्या व्याख्येमध्ये बसतं. हा विनयभंग लोकसभेच्या मंदिरात झाला, देशातल्या करोडो महिलांचा विनयभंग झाला आणि त्याच्यासाठी राहुल गांधींनी माफी मागितली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
लाल चुनरिया वाली कोई घर में भी लाओ, मैं कुंवारा कब तक बैठो, मेरा बैंड बजाओ, जैसे चले कोई चक्कर चलाओ, मेरी शादी कर डालो, मेरी शादी कर डालो. या गोविंदाच्या चित्रपटाप्रमाणे सध्या राहुल गांधीची अवस्था झाली. संसदेसारख्या पवित्र मंदिरामध्ये ते कधी डोळा मारतात का तर कधी फ्लाईंग किस घेतात. मला त्यांच्या मातोश्री श्रीमती सोनिया गांधींना एक विनंती करायची की तुमचं लेकरू पन्नास वर्षाच्या पुढं गेलंय, त्याला आता घरात सुनबाई आणा, मग त्यांचे हे माकड चाळे बंद होतील. अन्यथा भविष्यात त्यांना जर असं कुवारा ठेवलं तर मग कधीतरी त्यांच्यावर बॅड टच गुड टचचा गुन्हा पण दाखल होऊ शकतो.